कुर्डुवाडीत ऐन गणेशोत्सवात चौदा लाखांचा गांजा पकडला. डीवायएसपी अंजना कृष्णा यांची डीजे बंदीनंतर धडक कारवाई. कुर्डुवाडी पोलिसांचे पितळ उघड, गणपतीतही राजरोस सुरू अवैध धंदे. कुर्डुवाडीच्या इतिहासातील सर्वात मोठी कामगिरी. कुर्डुवाडी शहरात ऐन गणेशोत्सवात सोलापूरच्या पथकासह करमाळ्याच्या नूतन पोलीस उपनिरीक्षक अंजना कृष्णा व्ही एस यांनी पटेल चौकात अचानक धाड टाकून सात पोती गांजा पकडला. कृष्णा मॅडमांच्या मार्गदर्शनाखालील पोलीस पथकाने पटेल चौकातील आजीनाथ उर्फ महाराज नागनाथ वाघमोडे वय पंचेचाळीस यांच्या माढेश्वरी बँकेच्या वरील घरवजा खोलीवर मंगळवारी सायंकाळी सातच्या सुमारास धाड टाकली. या धाडीत सात पोत्यातून सुमारे सत्तर किलो गांजा किंमत तेरा लाख नऊ हजार पन्नास रुपये अशी आहे. याबाबत कुर्डुवाडी पोलीस स्टेशनला पोलीस विजय घोगरे यांनी फिर्याद नोंदवली आहे. कुर्डुवाडीच्या इतिहासातील सर्वात मोठी धाडसी धाड समजली जाते. रात्री उशिरापर्यंत कुर्डुवाडी पोलिसांना माहिती मागितली तरी ती देण्यास टाळाटाळ केली होती. तर काही पत्रकारांनी कंट्रोलवरून माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर या गांजावाल्याशी संबंधित एका पोलिसाने तर कंट्रोलमधून बोलतोय असं खोटं सांगून एका पत्रकाराला फोन करून अरेरावीची भाषा वापरून वर माहिती मागता काय, ही कुठली पद्धत अशी विचारणा केल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले जात आहे. या पोलिसावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. गणेशोत्सवात सर्व अवैध धंदे व डीजेचा आवाज बंद करा असे नागरिकांच्या वतीने शांतता समितीच्या बैठकीत आवाहन करण्यात आले होते. उपअधीक्षक कृष्णा मॅडमनी नागरिकांच्या मागणीनुसार डीजेवर बंदी घालण्याचे आदेश दिले होते. अवैध दारू, मटका, गुटखा, मावा हे धंदेही बंद करण्याचे आदेश दिले होते. परंतु कुर्डुवाडीचे हप्तेबाज पोलीस अधिकारी व पोलिसांच्या आशीर्वादाने हे सर्व धंदे राजरोसपणे चालू असल्याने या धाडीने त्या सर्वांचे पितळ उघडे पडले आहे. कुर्डुवाडीचा पटेल चौक म्हणजे गांजा, गुटखा, मावाचे केंद्रबिंदू समजला जातो. या चौकातील गणेशोत्सव तर या धंद्यानेच वेढलेला दिसून येतो. दोन वर्षापूर्वी येथील आरती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्याच हस्ते ठेवल्यावर ते करण्यात येऊ नये म्हणून चक्क पोलीस अधीक्षकांना याबाबत सूचित करून कळवले होते. एवढेच नव्हे तर शहरातील सर्रास पानटपरीधारक दस्तूरखुद्द पोलीसच गुटखा माव्याचे ग्राहक असल्याने इतके मुजोर झालेत की आमचं कुणी वाकडं करू शकत नाही असं उघड उघड बोललं जात आहे.
कालच्या एका धाडीत जरी कुर्डुवाडी पोलिसांचे पितळ उघडे पडले असले तरी त्यांच्याच आशीर्वादाने याच चौकातील अन्य दोन तीन गोडाऊनमधील माल रात्रीच लंपास करण्यात त्यांना यश आल्याची उलटसुलट चर्चा नागरिकांबरोबर पोलीस वर्तुळातही केली जात आहे. पोलीस उपनिरीक्षकांच्या कामगिरीबाबत नागरिकांतून स्वागत केले जात असून सर्व अवैध धंद्यांचा समूळ नायनाट करून तरुण पिढी व त्यांच्या कुटुंबियांना दिलासा द्यावा अशी नागरिकांची मागणी आहे.
बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.